हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त गोल गरगरीत असे आहेत ना आपले रवा आणि बेसनाचे लाडू बनवलेले आहेत. आणि हे लाडू आहेत ना एकदम माव्यासारखे असे लागतात आपल्याला, खूप सुंदर होतात आणि खायला आहे ना खूप छान असे लागतात. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर इथे ना बघू शकता बारीक रवा घेतलेला आहे आणि हा रवा आहे ना एक कप रवा आहे, बारीक रवा आहे. त्याच्यासाठी अगदी परफेक्ट असं साहित्य घेतलेलं आहे. दोन कप पिठी साखर, दोन कप बेसन पीठ, वेलची पावडर, मनुके, मिल्क पावडर, तूप घेतलेलं आहे. आणि बघू शकता तूप इथे मी काही एकदम पातळ असं करून घेतलेलं नाही आहे आणि दूध घेतलेलं आहे. खूप सुंदर असा आपला हे ना लाडू होतात. आता मी आहे ना हा जो डब्बा आहे ना त्या डब्यानं माप घेतलेला आहे. दोन डब्बे बेसन पीठ, दोन डबे पिठी साखर आणि एक डब्बा बारीक रवा घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असं माप आहे. तर आता आपण लाडू बनवायला घेऊयात. पहिली टिप्स महत्त्वाची, लाडू बनवताना ना मोठी कढई घ्यायची, पसरट अशी आणि जाड तळाची असावी, म्हणजे ना आपल्याला रवा किंवा बेसन भाजताना ना व्यवस्थित भाजता येईल. आता कढईमध्ये ना आपण दोन पळी ना तूप टाकूयात आणि तूप आहे ना असं गरम झालं ना, हे बघा रवा टाकला की रवा छान असा फुलला पाहिजे. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण रवा टाकूयात. ह्या पद्धतीने तूप आपलं आहे ना गरम झालेलं पाहिजे, म्हणजे रवा आपला छान असा फुलला जातो आणि तो खाताना आहे ना असा करकर लागत नाही आणि मस्त हलका फुलका होतो. आता गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि रवा आपल्याला एकसारखा हलवत राहायचा आहे. एक दहा ते बारा मिनिट आहेत ना रवा आपल्याला भाजायला लागतो. मीडियम गॅसवरती तुम्ही जेवढा रवा भाजाल ना तेवढा तुमचे जे लाडू आहेत ना ते एकदम खुसखुशीत होतात, छान होतात. बघा एकसारखं आहे ना रवा आपला आहे ना भाजून घेतोय आपण. हे बघा कलर किती सुंदर आणि एकदम असा रवा फुलल्यागत झालेला आहे. आता रवा छान असा भाजलेला आहे. आपण एका ताटामध्ये ना काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण आहे ना बेसन पीठ भाजणार आहे. तर इथे मी काही तूप वगैरे टाकलेलं नाही, आपल्याला बेसन पीठ अगोदर असंच भाजायचं आहे. एक पाच ते सात मिनिट आहे ना बेसन पीठचा अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला एकदम बारीक गॅसवरती ना बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं बेसन पीठ एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे कढईला खाली आहे ना लागणार नाही, करपणार नाही. करपलं तर लाडूची आपली चव आहे ना बिघडून जाईल. हे बघा आता छान असा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना एक दोन पळी आहे ना तूप टाकूयात. एकदम जास्तीचं तूप लगेचच टाकायचं नाही, आपल्याला जर गरज असेल तेवढंच तूप टाकायचं आहे.
छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे तूप टाकल्यानंतर आहे ना, हे बघा, हे बेसनच्या आहेत ना गाठी तयार झालेल्या आहेत. तर ह्या सगळ्या व्यवस्थित अशा आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान असं आपलं बेसन आहे ना भाजलं जाईल ह्या पद्धतीने. आता त्या बेसनच्या गाठी जर तुम्ही नाही फोडल्या तर आतमध्ये पीठ जे आहे ना ते तसंच कच्चं राहील, त्याच्यामुळे बघू शकता ह्या पद्धतीने उलटल्याने ना आपलं बेसन छान असं फोडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून दोन पळी ना तूप टाकणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करूयात. पाहू शकता छान असा कलर आलेला आहे आपला बेसनला. आपल्याला अजून हे भाजायचं आहे. बेसन पीठ भाजायला पण आहे ना कमीत कमी मला आहेत ना वीस ते पंचवीस मिनिट आहे ना अगदी बारीक गॅसवरती लागलेले. पाहू शकता थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता तूप आहे ना छान असं आपलं जो बेसन भाजतोय ना आपण ते तूप छान असं सुटायला लागलेलं बघू शकता, पातळ झालेलं आहे. आता हे आपण जसं जसं भाजू ना तसं हे आता अजून घट्ट होणार आहे. तूप जे आहे ना आपलं ते छान असं घट्ट होतंय, बघू शकता तुम्ही. अगोदर तूप आपलं आहे ना छान असं सुटतं, बेसनला आपण टाकतो ना तूप सुटतं आणि नंतर ना ते जसं आपण भाजू ना तसं ते घट्ट होत जातं, पाहू शकता. फक्त एकसारखं हलवत राहायचं म्हणजे बेसन आपलं छान खरपूस असं खमंग भाजलं जाईल आणि लाडू आपले आहेत ना छान चवदार होतील. हे बघा मस्त असं. आता ह्याला अजून छान दाणेदार आपले लाडू होण्यासाठी आहेत ना ह्याच्यामध्ये ना आपण दूध टाकणार आहे. तर दोन तीन चमचे आहे ना दूध टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं पटकन असं हलवून घ्यायचं. तर पाहू शकता मस्त असं आहे ना दूध टाकल्यानंतर पाहू शकता तुम्ही की किती सुंदर असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. एक तीन चार मिनिट झाल्यानंतर पुन्हा मी दोन तीन चमचे ना दूध टाकणार आहे. ह्याच्यामुळे ना छान असं दाणेदार असं आपलं आहे ना पीठ होतं हे, बघू शकता. मस्त असं बेसन आपलं आहे ना छान खमंग असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भाजलेला आहे ना रवा टाकूयात आणि व्यवस्थित असं हे एकजीव करून घेऊयात. हे बघा छान असं एकजीव करायचं. खूप सोप सोपी पद्धत आहे रवा बेसन लाडूची.
तर रवा टाकल्यानंतर आपलं हे रवा आणि बेसन आहे ना ते असं थोडंसं पातळसर झालेलं आहे, पाहू शकता. पण बघू शकता किती मस्त असं आपलं रवा आणि बेसन आहे ना भाजलेलं आहे, छान असं मिक्स करून घेतलेले. आता त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूयात आणि अगदी माव्याचं चव येण्यासाठी आहे ना इथे मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. आणि अगोदर आपण दूधसुद्धा टाकलेलं आहे आणि आता मिल्क पावडर टाकलेली आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. गरम आहे पिठी साखर आपल्याला नंतरनं टाकायची. आणि किती जाळी अशी छान सुटलेली आहे किंवा आपलं जे हे लाडूसाठी जे बनलेलं बॅटर आहे ते किती एकदम हलकं फुलकं दिसते बघता क्षणी बघू शकता तुम्ही. आणि कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. तर हे एका जागेवर व्यवस्थित करून घेऊयात. गॅस बंद केलेला आहे आणि ह्याला आहे ना एक दहा मिनिट आहे ना आपण झाकून ठेवूयात. आणि नंतर दहा मिनिटाने हे हलवून आहे ना व्यवस्थित घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. अगदी जास्तही थंड नाही करायचं, अगदी हाताला थोडंसं आपलं आहे ना गरम लागेल एवढं ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहे. पिठी साखर टाकली की व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. बघू शकता व्यवस्थित असं हे हे बघा हातानेच आपण आहे ना मिक्स करणार आहे, म्हणजे सगळी पिठी साखर आपल्या आहे ना लाडूला व्यवस्थित अशी लागेल. बघू शकता दोन्ही हातांनी व्यवस्थित असं हे आपल्याला साखर मिक्स करायची आहे. छान असे मिक्स झालेले. आता आपण आहे ना लाडू बांधणार आहे. तर ह्याचे लाडू आहेत ना अगदी पटापट असे वळले जातात. आता जेवढं हातामध्ये आपलं आहे ना एका मुठीमध्ये जेवढं बसल ना हे पीठ तेवढं घ्यायचं, म्हणजे एकसारखे असे लाडू होतात आणि एकदम सोपे असे लाडू बांधायला. हे बघा छान असे दोन्ही हाताने करायचं, एका हाताने घोळवून घ्यायचं की तयार झालेला आहे आपला लाडू. आणि ह्याला वरून आहे ना आपण मनुके लावणार आहे किंवा पिस्ताही लावू शकता. पिस्ता कट करून घ्यायचा, छान घोळवून घ्यायचा, पाहू शकता. ह्याला मनुके लावणार आहे. मस्त गोल गरगरीत आणि अजिबात हे लाडू लाडू आहेत ना रेलत नाहीयेत, अगदी जसे आहेत तसाच आकार होत हे होतात. हे बघा छान असं लाडू आपला आहे ना वळलेला आहे. आता ह्याच पद्धतीने दुसराही बनवून दाखवते. एका मुठीमध्ये जेवढं आपलं बसल ना तेवढंच घ्यायचं आणि लाडू वळायचा, म्हणजे एकसारखे लाडू होतात आपले. तर सगळे लाडू ह्या पद्धतीने बनवणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. आणि ह्या पद्धतीनं ह्या दिवाळीला तुम्हीही ह्या असे रवा बेसन लाडू आहेत ना करून बघा, अगदी माव्यासारखे होतात.
बघू शकता मस्त असे लाडू आपले गोल गरगरीत असे आहेत ना तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि मस्त असे रवा बेसन लाडू आहेत ना आपले अगदी माव्यासारखे आहेत ना तयार झालेले आहेत. पाहू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.